Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, Vasundhara Shakti News चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
आज जगातल्या सगळ्यात मोठ्या देशातला लोकशाही उत्सव आहे. या लोकशाही उत्सवामध्ये, आनंदोत्सवामध्ये, सणामध्ये सगळेजण आपापला मतदानाचा हक्क बजावून जसं देवाचं दर्शन मंगलमय वातावरणामध्ये, पवित्र वातावरणामध्ये आपण घेतो, तसं उठल्यावर आवरून आज मतदान केंद्रावर जाऊन आपला मतदानाचा हक्क बजावणं म्हणजे देवाचं दर्शन मंगलमय पवित्र वातावरणामध्ये घेण्यासारखं. आणि म्हणून सगळ्या सगळ्यांना विनंती आहे, सकाळी बाहेर पडल्याबरोबर आज पहिल्यांदा मतदान केंद्रावर जावा, आपला पवित्र मतदानाचा हक्क बजावा आणि मग बाकीची कामं. आज चुकायचं नाही. आज शंभर टक्के लोकशाही उत्सवामध्ये जगातल्या सर्वात मोठ्या लोकशाही असलेल्या आपल्या देशातल्या या आनंदोत्सवामध्ये सहभागी व्हा आणि आपलं कर्तव्य बजावा.
आज आपल्या हातकणंगले मतदारसंघामध्ये लोकशाहीचा महोत्सव सुरू आहे आणि आज संपूर्ण हातकणंगले मतदारसंघामध्ये तसेच गुजरात, महाराष्ट्र, कर्नाटकामधले काही मतदारसंघ या ठिकाणी आज मोठ्या प्रमाणामध्ये मतदान होतं आहे. आणि सकाळपासूनच आमच्या इचलकरंजी शहरामधल्या गंगामाई विद्या मंदिरमध्ये उत्स्फूर्त अशा पद्धतीनं मतदानाची रांग लागलेली आहे. मी व माझं कुटुंबीयसुद्धा आज या ठिकाणी मला जो लोकशाहीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेनं जो आम्हाला मताचा अधिकार दिलेला आहे तो मताचा अधिकार या ठिकाणी मी बजावलेला आहे. आपणही या ठिकाणी मताचा अधिकार बजावावा अशा पद्धतीचं आव्हान या निमित्ताने मी आपल्याला करतोय.
इचलकरंजी हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे आज मतदान पार पडतंय आणि त्या मतदान प्रक्रियेच्या आज मी सुद्धा सहकुटुंब या मतदान प्रक्रियेमध्ये भाग घेऊन आज मी मतदान या ठिकाणी केलेलं आहे. इचलकरंजीच्या तमाम नागरिकांना या निमित्ताने मी आवाहन करतो की लोकशाहीमधला सर्वात मोठा उत्सव आज पार पडतोय आणि त्या उत्सवामध्ये इचलकरंजी शहर आणि या मतदारसंघातील साही तालुक्यातील मतदारांना या निमित्तानं आवाहन करतो की आपण सर्वांनी मतदान प्रक्रियेमध्ये भाग घेऊन या लोकशाहीचा जो उत्सव आहे त्यामध्ये सामील व्हावं या निमित्ताने आवाहन करतो.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.